गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
पत्रकारितेत कुठलाही विषय हाताळायचा असला त्याला बहुतांश अवधी द्यावा लागतो. अध्ययन समाचार अशा विविध विषयावर अभ्यासपूर्ण लिखाण करत वर्धापन दिनावर प्रकाशित केल्या जाणाऱ्या विशेषांकाची शृंखला निश्चितच प्रशंसनीय आहे. ही बाब अभिमानास्पद असल्याचे मत शहरातील ज्येष्ठ चिकित्सक डॉक्टर प्रभू जंजाळ यांनी अध्ययन समाचारच्या दशकपूर्ती विशेषांकाचे प्रकाशन करताना व्यक्त केले. या प्रसंगी वैद्यकीय क्षेत्रातील doctor Kamal Agarwal, doctor Ashlesh Tiwari, doctor Zakir, doctor Ram Thackeray, doctor Vikram Lamkhade, Rajkumar Mahalle प्रामुख्याने उपस्थित होते. प्रारंभी अध्ययन समाचार संपादक जितेंद्र रोडे यांनी अध्ययन समाचार गेल्या 10 वर्षापासून लेखणीच्या माध्यमातून सर्वसामान्यांशी निगडीत विविध समस्या निकाली काढत असल्याचे मत प्रास्ताविकातून व्यक्त केले. त्याचप्रमाणे या वर्धापन दिनाच्या औचित्यावर डॉक्टर प्रभू जंजाळ व doctor Kamal Agarwal, doctor Ashlesh Tiwari, doctor Zakir, doctor Ram Thackeray व डॉक्टर विक्रम लामखडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. अध्ययन समाचारची पत्रकारिता शहराला विकासाकडे तर जनसामान्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे संचालन राजकुमार महल्ले यांनी केले, तर कार्यक्रमाला अध्ययन समाचार संपादक जितेंद्र रोडे, अध्ययन समाचारचे सहयोगी अनिल मातने, किशोर वडतकर, अमित अडगोकर, मोनू सुडे, प्रमोद गुल्हाने, सानू खान आदी प्रामुख्याने उपस्थित होते. वर्किंग काम आहे ते सर्व आमचे सहयोगी करतात. तर यांचा परिचय देतो. अनिल माथने गेल्या 13-14 वर्षापासून माझ्यासोबत आहे. म्हणजे आम्ही दोघं जण सुरुवातीपासून त्या अध्ययन समाचारशी आहे. त्यानंतर अमित अडगोकर हे पूर्ण आपलं संगणकीय काम पाहतात आणि वेळेवर येणे आणि म्हणजे स्टाफ जो आहे पूर्ण वेळेवर येणे, सर्व गोष्टी आवर्जून करतात. त्यानंतर प्रमोद भाऊ गुल्हाने हे आपलं वृत्तपत्र वितरण वगैरे आणि हे मोनू भाऊ सुळे हे आपले पत्रकारिता बातम्या आणि या
तर आज या अध्ययन समाचारच्या कार्यालयामध्ये अध्ययन समाचार हे जे वृत्तपत्र आहे, याचा 10वा वर्धापन दिन या ठिकाणी आज साजरा होतो आहे. आणि अध्ययन समाचार हे फक्त वृत्तपत्रच नाही, तर एक चालती बोलती सामाजिक चळवळ आहे. अध्ययन समाचारच्या माध्यमातून अनेक लोकांना हाताशी घेऊन दरवर्षी संपूर्ण वर्षभरामध्ये अनेक उपक्रम अध्ययन समाचारच्या माध्यमातून राबवले जात असतात. उदाहरणार्थ पोळ्याला बैलजोडी सजावट स्पर्धा, त्यानंतर गोकुळ अष्टमीला बाल गोपाल श्रीकृष्ण सजावट स्पर्धा, त्यानंतर 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारीला माझा तिरंगा माझ्या माझ्या घरावर अशा प्रकारची स्पर्धा, तर असे अनेक उपक्रम या ठिकाणी या अध्ययन समाचारच्या माध्यमातून राबवले जातात. त्यामुळे अध्ययन समाचार हे फक्त एक वृत्तपत्र नाही, तर एक चालती बोलती सामाजिक चळवळ आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या अध्ययन समाचारसाठी ही एक खूप मोठी उपलब्धी आहे की आज अध्ययन समाचारने या आपल्या छोट्याशा दोन शहरामध्ये 10 वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि 10 वर्षापासून सातत्याने बातम्या देण्याचं काम चांगल्या पद्धतीने, सकाळी जी बातमी आपल्याला कुठेच कळत नाही ती बातमी जर आपल्याला पाहायची असेल तर अध्ययन समाचारचं फोल्डर उघडलं व्हॉट्सअपमध्ये की आपल्याला ती बातमी निश्चितपणे वाचायला मिळते. म्हणजे एवढी मोठी आज या अध्ययन समाचारने एक आपली हे मिळकत करून ठेवलेली आहे. अशा या अध्ययन समाचार वृत्तपत्राचं आज 10वा वर्धापन दिन आहे आणि 10व्या वर्धापना निमित्त दरवर्षी एक वेगवेगळा विषय घेऊन एक अंक काढला जातो. एक कमीत कमी किती पेजचा तो राहतो?
50, 56,
50 ते 60 पेजचा अंक हा काढला जातो आणि विषय दरवर्षी वेगवेगळे असते. जसं आता जितू भाऊंनी सांगितलं की मागच्या वर्षी न्यायाधीशांचा किंवा न्यायालयाचा विषय होता, नाट्य चळवळीचा विषय होता. त्याचप्रमाणे यावर्षी रुग्णालय आणि आपल्या या शहरातली आजूबाजूच्या गावातली रुग्णसेवा, तर याबद्दलचा हा विषय घेऊन या ठिकाणी यावर्षीचा हा वर्धापन दिन अंक काढलेला आहे. आणि त्याचं जे प्रकाशन आहे ते प्रकाशन आज आपल्या सर्व डॉक्टर्स लोकांच्या हस्ते, कारण आरोग्याचा विषय असल्यामुळे जितूभाऊची अशी कल्पना होती की आरोग्याचा विषय असल्यामुळे दुसऱ्या कोणत्याही क्षेत्रातला माणूस न बोलावता फक्त आरोग्य क्षेत्रातले जे लोक आहेत, डॉक्टर्स लोक, त्यांना विशेष करून बोलवायचं आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आज या अंकाचं, वर्धापन दिन अंकाचं प्रकाशन करायचं असं त्यांनी ठरवलं. आणि म्हणून आज आपल्या सर्व मान्यवर डॉक्टरांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम या शहराचे सर्वात ज्येष्ठ शल्यचिकित्सक सन्माननीय डॉक्टर प्रभुजी जंजाळ, त्याचप्रमाणे उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर जाकीर सर, त्याचप्रमाणे नव्याने या गावाला, धुळ्या शहराला आपली हृदयरोग क्षेत्रातली सेवा देणारे डॉक्टर अश्लेष तिवारी, त्याचप्रमाणे लहान मुलांच्या क्षेत्रामध्ये सेवा देणारे डॉक्टर राम ठाकरे, या सर्वांनी इथे हजेरी लावलेली आहे. मी सर्वप्रथम आपण स्वागत करूया पुष्प देऊन सर्वप्रथम. आणि सातत्याने अर्ध्या रात्री देखील आपल्या सेवेसाठी तत्पर असलेले डॉक्टर जाकीर सर यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो मोनू सुळे याला. हे सगळे वार्ताहर लोक आहेत अध्ययन समाचारचे. शहराला, रुग्णाला म्हणजे हृदयरोगासंबंधीची सेवा देणारे आणि आता आपल्याला एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी याच्यासाठी अमरावती, नागपूरची गरज राहिलेली नाही. ती आता इथेच आपल्या शहरामध्ये उपलब्ध झालेली आहे. हे एक मोठं आपलं भाग्य आहे. तर डॉक्टर अश्लेषजी तिवारी यांचं स्वागत करण्यासाठी मी अनिल मातने यांना आमंत्रित करतो. त्या लहान मुलांच्या क्षेत्रामध्ये सेवा देणारे डॉक्टर राम ठाकरे यांचं स्वागत करण्यासाठी मी किशोर वडदकर यांना आमंत्रित करतो.
पत्रकारितेतून नुसतं लेखणीच किंवा बातमी देणेच हा उद्देश अध्ययन समाचारचा नाही. अध्ययन समाचारच्या माध्यमातून एक एक चळवळ निर्माण व्हावी, सामाजिक, शैक्षणिक आणि शहराचा आणि सर्वसामान्य लोकांचा विकास व्हावा आणि ते विकासाच्या प्रवाहात यावे म्हणून आम्ही हे अध्ययन समाचार वृत्तपत्र 10 वर्षापूर्वी सुरू केलं. वाचकांचा प्रतिसाद, वाचकांचा स्नेह म्हणूनच ते अल्पावधीत आज दशक पूर्ती पूर्ण करत आहे, म्हणजे 10 वर्ष पूर्ण करत आहे. आणि एक वृत्तपत्र चालवणे हे म्हणजे आजच्या या स्पर्धेच्या युगात ते अचलपूर सारख्या शहरातून चालवणे आणि ते कायम ठेवणे हे फार मोठं आव्हान आहे. मात्र आपल्या सर्वांचा सहयोग, शहरातील वाचक असतील, आमचे जे स्नेही असतील, त्यांच्यामुळे आम्ही ही इथपर्यंत आलो. नुसतं पत्रकारिता करत असताना बा नुसतं अंकच काढायचा आणि तो लोकांपर्यंत पोहोचायचा हा उद्देश आमचा मुळीच नाही. उद्देश एवढाच की ज्या गोष्टी म्हणजे आता आपण पाहतो की नवी पिढी आणि जुनी पिढी यातील बरंच अंतर झालेलं आहे आणि ते दरवर्षी त्याच पद्धतीनं होत असते. अनेक बदल होत असतात प्रत्येक क्षेत्रात. आधी वृत्तपत्र खिळ्यावर छापल्या जायचं आणि आता एखादी बातमी कधी दिली तर ते 8 दिवस यायची नाही आणि बऱ्याच वेळ लागायचा, परंतु आता त्यानंतर प्रिंट मीडियामध्ये मोठा बदल झाला. म्हणजे आज तयार केलेलं लगेच दुसऱ्याच दिवशी वितरित होते अंक. म्हणजे काल पाठवलेला अंक हा नागपूरहून लगेच दुसऱ्या दिवशी मला इथं अवेलेबल झाला, एवढा बदल झाला. आणि सोबतच सोशल मीडिया जेव्हा आला की प्रत्येकाच्या हातात मोबाईल असल्यामुळे तो मोबाईलवरच पाहतो कुठली घटना झाली आणि कुठली बातमी झाली. तो हा एक बदल होत गेला. तसाच प्रत्येक क्षेत्रात, मग वैद्यकीय क्षेत्र असेल, न्यायव्यवस्था असेल, प्रत्येक क्षेत्रात हा बदल होत असताना अध्ययन समाचारनेही समाजासोबत आणि लोकांसोबत चालण्याच्या प्रयत्नातून हे एक मोहीम, लेखणीची मोहीम सुरू केली. आणि दरवर्षी आमचा उद्देश असा राहिला सुरुवातीपासून की अमरावती जिल्ह्यातला एखादा विषय घेऊन जो त्याच्यावर लिहिल्याच गेलं नाही तो विषय घेऊन आम्ही अंक काढत असतो. मागच्या वर्षी आम्ही अमरावती जिल्ह्यातील न्यायालय आणि विधितज्ञ, त्यापूर्वी अमरावती जिल्ह्यातील नाट्य परंपरा, त्याआधी अमरावती जिल्ह्यातील जत्रा, त्याआधी अमरावती जिल्ह्यातील सहकार क्षेत्र, त्यानंतर अमरावती जिल्ह्यातील राजकीय तप, अमरावती जिल्ह्यातील पत्रकारिता, म्हणजे या क्षेत्रात जे काम करणारे त्यांनाही आणि यासोबतच जे एज्युकेशन अकॅडमिक जे आहे, शैक्षणिक संस्था आहे, विद्यापीठ आहे, त्यांच्यातील काम करणारे मग कुलगुरू असतील किंवा प्राध्यापक मंडळी असतील, अभ्यास मंडळाचे अध्यक्ष असतील, त्यांनी जेव्हा जेव्हा ह्या अंकाचं अवलोकन केलं तर ते म्हणाले की हा एक PhD सारखाच विषय आहे की आम्हाला त्याचं म्हणजे एक पुस्तकच तयार होतं की पूर्ण माहिती त्यात आली आहे. आणि आम्ही हाही अंक काढत असताना अमरावती जिल्ह्यातील रुग्णालय व आरोग्य सेवा काय काय सुविधा आहे त्या अनुषंगाने ह्या अंकाची निवड केली. ही माहिती घेत असताना गेल्या 3 महिन्यात आम्ही सतत अमरावती, परतवाडा डॉक्टरांशी भेटणे, डॉक्टरांच्या मुलाखती घेणे, त्यांच्या वेटिंग रूममध्ये काही तास वाट पाहणे, ह्या सर्व गोष्टी करत असताना फक्त उद्देश एवढाच की प्रत्येकाची माहिती आली पाहिजे. म्हणजे आता अचलपूर सारख्या शहरात अमेरिका हॉस्पिटल जे चालवत होते, आताचं जे विद्युत विभाग आहे, ती माहिती घेण्यासाठी आम्हाला बराच म्हणजे बराच वेळ गेला. म्हणजे अंक जात असताना शेवटच्या टप्प्यावरती माहिती आली, मग आम्ही ती उद्देश एवढाच की ती माहिती यायला पाहिजे, लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि आपल्या इथं काय काय सुविधा आहे. खरं पाहता 10-20 वर्षापूर्वी इथे मोजकेच बोटावर मोजणारे डॉक्टर होते. म्हणजे डॉक्टर जमदार एकमेव अंजली हॉस्पिटलच्या माध्यमातून सेवा देत होते. आता आपल्या म्हणजे आपलं गाव असं झालं की प्रत्येक क्षेत्रातले वेगवेगळे म्हणजे त्या त्या क्षेत्रातले डॉक्टर 2-2, 3-3 आणि सर्व सुविधायुक्त. म्हणजे मी तर म्हणेल की हे त्या गावातले मुलं आहेत, या गावातले शिकले, याच गावात ते परत आले सेवा देण्यासाठी. हा जो त्यांचा डॉक्टरांचा सामाजिक उद्देश आहे, त्या सामाजिक उद्देशामुळे हे आपलं गाव आरोग्य क्षेत्रात अग्रणी आहे. आणि म्हणायचं म्हणजे की नवीन पिढी बा महानगराकडे जात नाही. जसं डॉक्टर जमदार साहेब शिक्षण घेऊन पहिले गावातच सेवा देईल या उद्देशाने त्यांनी इथूनच सुरू केली. तसेच मग डॉक्टर कमल अग्रवाल असतील, डॉक्टर जाकीर असतील, डॉक्टर तिवारी साहेब असतील, राम ठाकरे असतील, हे म्हटलं असतं तर तुम्ही जाऊ शकले असते कुठल्या महानगरात, परंतु आपल्या शहरात सेवा द्यायचा उद्देश म्हणून आपलं गाव हे आरोग्य क्षेत्रात प्रगती करत आहे. आणि अध्ययन समाचारने नेहमी अचलपूर, परतवाडा ग्रामीण भागासह जिल्ह्याच्या सर्व सुविधा कशा भेटतील आपल्या लेखणीतून आमचा उद्देश तो राहिलेला आहे. आणि अनेक गोष्टी अध्ययन समाचारच्या माध्यमातून या शहरालाही प्राप्त झाल्याचा एक आनंद आम्हाला तो नेहमी प्राप्त होतो. मग इथं आता 200 खाटाचं रुग्णालय येणार आहे, त्यासाठी डॉक्टर जाकीरच्या माध्यमातून आम्ही मांडलेल्या भूमिका, डॉक्टर जाकीर यांनी कोरोना काळात त्यांनी सांगितलेल्या काय समस्या आहेत, त्या आम्हाला कशा आवश्यकता आहे, तुम्ही त्या लेखणीतून मांडल्या तर त्या गती येतील, त्या पद्धतीने केलेले प्रयत्न निश्चितच ते समाधान देऊन जाते. आपण आलात, धन्यवाद.
अध्ययन समाचाराच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त मी जितूभाऊंना खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जे हे उपक्रम जे 10 वर्षापासून जे निरंतर जे उपक्रम करत आहे, त्याच्यामध्ये ते वेगळ्या प्रकारच्या वेगळ्या विषयावर पूर्ण स्टडी करून जे पत्रकारिता करत आहे, त्याचा मी म्हणजे खूपच एक जे आपण म्हणेल की खूप त्याला मेहनत लागते आणि ते मेहनत करून ते त्याच्यावर स्टडी करून ते पत्रकारिता करत आहे. खूप अभिमानाची गोष्ट आहे परतवाडासारख्या आपल्या शहरामध्ये. आणि या डिजिटल मीडियाच्या युगामध्ये पण जर आपण पत्रकारिता जे जितूभाऊ करत आहे ते टिकवणं हे खूप खूप अवघड आहे आणि खूप हार्ड आहे. तरी त्यांचे जे जे कठीण परिश्रम आहे आणि त्यांच्यासोबत जी तुमची बाकीची टीम आहे, ते एकटे नाही आहे, ते त्याच्यासोबत जे अध्ययन समाचाराचे सगळे लोक आहेत त्यांना मी पण खूप धन्यवाद देतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो भविष्यासाठी पण. आणि 10 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष असेच हे वर्ष वाढत राहावं याची मी त्यांना शुभकामना देतो आणि धन्यवाद.
आजचा हा जो अध्ययन समाचारचा हा 10वा जो एक अंक वर्धापन दिनाच्या निमित्ताने प्रकाशित झाला, अमरावती जिल्ह्यातील रुग्णालय व आरोग्यसेवा या अंकाला आपल्या शुभेच्छा देण्यासाठी मी डॉक्टर प्रभुजी जमदाळ यांना विनंती करतो, त्यांनी आपले सदिच्छापर दोन शब्द या ठिकाणी मांडावे.
सर्वप्रथम मी जितूभाऊ रोडेचे, जितेंद्र रोडे आणि मोहल्ले साहेबाचं मला दोन शब्द बोलण्याचं हे दिलं त्याच्याबद्दल आभार मानतो. आणि अध्ययन समाचार आजपर्यंत मी वाचक आहोत थोडाफार, पण आजपर्यंत मी कधी म्हणजे एका प्रोफेशनची पूर्ण वंशावळी कोण्याही वृत्तपत्रात किंवा कुठं वाचलेली नाही. आणि या 10व्या अंकाच्या अध्ययन समाचारच्या याच्यातून जे मी चाळलं त्याच्यामध्ये असं दिसून आलं की या शहरात इतके वर्ष 39-40 वर्ष राहूनही पुष्कळशा गोष्टी माझ्यापासून दूर आहेत. आता दूर याच्याकरता होऊ शकतात, वृत्तपत्रात कालची बातमी परवाच्या दिवशी येऊ शकते, पण जुन्या काळातलं काही येत नाही. काही थोडंफार कोणी लिहितं ते थोडं राजकारणाला धरून असतं, पण राजकारणाला धरून नसताना या अध्ययन समाचारमध्ये ज्या गोष्टी आलेल्या आहेत आणि हे सर्व मिळवणं इतकं सोपं नाही आहे, कारण की याच्याकरता तुम्हाला एक जिद्द असायला पाहिजे आणि तुमचा टाईमही द्यावा लागतो. टाईम नुसतं दिवसात नाही, महिन्यात नाही, वर्षात, पूर्ण वर्ष भिजवावं लागतं. आता हे अशा प्रकारचं समाचार असलेलं वृत्तपत्र म्हणत नाही मी, मला तरी वाटते कॉस्मोपॉलिटन सिटीमध्येही नाही आहे. आणि कसंही म्हणा, पण आपण दुसऱ्याच्या नावावर खपतो. परतवाडा ही ग्रामपंचायतही नाही, पंचायत समिती नाही, जिल्हाही नाही. होईल तेव्हा होईल, झाला तेव्हा जितूभाऊला हे होतील किंवा जिल्ह्याच्या जागेवर आहे म्हणून. पण एका अशा गावामधून हे प्रसिद्ध होतं आणि सर्व क्षेत्रातील एक एक क्षेत्र ते घेऊन राहिलेले आहे प्रत्येक समाचार अध्ययन समाचारमध्ये. हे वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. खरंच आपण नशीबवान आहोत की असे लोक या शहराला लाभलेले आहेत. मेहताब सिंगपासून आजपर्यंतच्या सर्व डॉक्टरांची माहिती याच्यामध्ये जे मलाच नाही आहे, ते नाव फक्त ऐकून होतो मी, बाकी काही आता वाचणार नव्हतो. तर आपण दोन शब्द बोलण्याचा मला अवधी दिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत. बोलणं.
करताना.
बोला ना, सगळे दोन दोन मिनिटं बोलले तर काही हरकत नाही आहे. सर्वजण बोला.
आज अपने जो प्लेस परतवाड़ा जो शहर है, तालुका से बड़ा हो गया, डिस्ट्रिक्ट से छोटा है. उस शहर में हम सब डॉक्टर लोग इतर सिर्फ नहीं वैद्यकीय मतलब एलोपैथी नहीं, एलोपैथी, होम्योपैथी, आयुर्वेद, इस सब की माहिती एक जगह देना, हर व्यक्ति महत्व की माहिती एक जगह देना और वो सर्वसामान्य नागरिक के माध्यम से उनको मालूम करना एक बहुत बड़ा काम है जो जीतू भाऊ ने किया है. मैं उसके लिए उन्हें धन्यवाद देता हूँ और बधाई भी देता हूँ. धन्यवाद.
बघा, आज सोशल मीडियावर आपण बघतो की महिन्या दोन महिन्यातून, 5-6 महिन्यातून एक पत्रकारिताद्वारे नवीन काहीतरी न्यूज चॅनल, नवीन काहीतरी पत्र कोणी लोक तयार करतात. पण एवढ्या वर्षापासून तयार केलेली पत्रकारिता आणि एवढ्या वर्षापर्यंत कंटिन्यू टिकवणं, आणि मी जितूभाऊचं सांगतो, जितूभाऊचा ग्राफ असा वाढत आहे. जितूभाऊनं मला वाटते एका कर्मचाऱ्यापासून स्वतःपासून सुरुवात केली. आज जितूभाईचा जवळपास 50-60 लोकांचा ताफा आहे. अख्खा जिल्हाभर, तालुका, प्रत्येक तालुक्यात जितूभाऊचे प्रतिनिधी आहे. एवढंच नाही तर मूर्तिजापूर तिकडचे अकोल्याच्या साईडमध्ये पण विस्तार होत आहे. हे खूप एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी बघितलेलं आहे की बरेचशी पत्रकारिता जे आहे राजकीय दबावाद्वारे जे आहे सत्य लोकांसमोर येऊ देत नाही. पण मी जितूभाऊच्या न्यूज बघतो, जितूभाऊ एवढे निर्भीड पत्रकारिता करतात की सत्य लोकांसमोर राहतात. आणि सर्वप्रथम आता मला तर कोरोनाच्या काळात जी न्यूज मिळेल सगळ्यात पहिलं तर कुठून मिळाली तर अध्ययन समाचार म्हणून. तर एक सामान्य खेड्यातून आलेल्या माणसाचं आणि एवढ्या जिल्हाभर, आता विदर्भभर नाव होणं हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि येणाऱ्या काळात कसं एवढं मोठं करायला भाऊ तुम्हाला म्हणजे लोखंडी नसा पाहिजे आणि डोकं स्टीलचं पाहिजे, तरच ही एवढा प्रवास, कठीण प्रवास पार करू शकतात. यापुढे तुम्ही असे आरोग्यदायी राहा की जेणेकरून सत्य लोकांसमोर आणा, हीच माझ्याकडून शुभकामना आहे. धन्यवाद.
डॉक्टर जाकीर सर.
सर्वप्रथम अध्ययन समाचारच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त मी जितूभाऊ आणि त्यांचे जे काही सहकारी त्या सर्वांना <clears throat> अभिनंदन आणि धन्यवाद देतो, शुभकामना देतो. आणि विशेष म्हणजे जसा रामनी सांगितलं की एक निर्भळ पत्रकारिता जी आहे ती जितूभाऊला मी उपजिल्ह्यात असताना तेव्हापासून ओळखतो. म्हणजे कसं आहे, नुसतं पत्रकारिता नाही तर सामाजिक जे चळवळ आहे किंवा समाजाला त्याचा फायदा कसं होईल याच्यासाठी ते नेहमी अग्रसर राहायचे. कारण उपजिल्ह्यात मला आठवते 2014मध्ये त्यांनी जे श्याम रोटी केंद्र आहे ते सुरू केलं. आणि खरंच म्हणजे त्यावेळेला शासनाकडून किंवा काही कुठूनही काही निधी वगैरे नव्हती, जे काही अडचणी असेल, पण अशा पिरियडमध्ये त्यांनी जे आदिवासी रुग्ण आणि बाकीचे जे गोरगरीब यायचे त्यांच्यासाठी म्हणजे त्यांनी समजून, तर खरंच अशी जे पत्रकारिता आहे किंवा अशी जे लोक आहेत जे ज्यांच्या माध्यमातून खरंच आपल्या समाजाला, देशाला फायदा होईल, यांची खूप गरज आहे. आणि मी अजून एकदा 10व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.